नासिक रोड येथील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रमोद गोरे यांच्याकडे 10 लाख रुपये खंडणीची मागणी. नासिक रोड परिसरामध्ये अनेक नवनवीन बांधकामांचे प्रोजेक्ट सुरू असताना सध्या नासिक रोड मोठ्या प्रमाणात विकसित होत आहे. 13 ते 23 मजल्यापर्यंतची उंच उंच मनोऱ्यांचे बांधकाम नासिक रोड येथे बघण्यास मिळत आहे. जमिनीचे भाव गगनाला भिडले असताना तसेच स्टील, सिमेंट, वाळू यांचे भाव तेजीत असताना बांधकाम व्यावसायिकांना काम पूर्ण करण्याकरता जड जात आहे. अशा परिस्थितीत गिराईक मिळणे हे सुद्धा खूप अवघड झाले आहे. नाशिक रोडमधील बांधकाम व्यावसायिक प्रमोद गोरे राहणार प्रकाशनगर शिखरेवाडी नासिक रोड यांनी नासिक रोड येथे जलतरण तलावासमोर प्रतिभा संकुल, वृषभ हाईट व ऋतुरंग तसेच नाशिकमध्ये कालिका मंदिरासमोर सिटी प्लाझा या इमारतींचे बांधकाम पूर्ण केलेले आहे. प्रमोद गोरे हे 21 एप्रिलला दुपारी 2 वाजता त्यांच्या मालधक्का रोड, नुरी मस्जिद, नासिक रोड येथे इमारत बांधकाम प्रकल्पाच्या ऑफिसमध्ये बसलेले असताना त्यांच्या ओळखीचे किशोर भारती याने तिथे येऊन मला 10 लाख रुपये दे, नाहीतर मी तुला येथील एकही फ्लॅट विकू देणार नाही, तुझी साईट बंद करून टाकेल, मालधक्का आमचा एरिया आहे, अशी धमकी दिली आणि 10 लाख रुपये खंडणीची मागणी केली. यावेळी खंडणीचा गुन्हा दाखल झाला असून किशोर भारती यास पोलिसांनी अटक केली आहे. नासिक समाचार ब्युरो, नाशिक.